राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी मुंबई ते बदलापूर असा प्रवास लोकल ट्रेननं केला असून त्यांचा हा प्रवास कुतूहलाचा विषय ठरलाय. मुंबईची जीवनवाहिनी म्हणून ज्या लोकल ट्रेनकडे सर्वसामान्य नागरिक पाहतो त्या ट्रेनने राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई ते बदलापूर असा प्रवास केलाय. बदलापूर येथील कार्यक्रमाला जाण्याकरिता रस्ते वाहतुकीनं बराच वेळ लागणार होता. त्याऐवजी मुंबई लोकलने प्रवास करत मंत्री तटकरे या कमी वेळेत नियोजनस्थळी पोहोचल्या. मुंबईच्या लोकल ट्रेनमधील प्रवासाचा एक वेगळा अनुभव घेताना मंत्री अदिती तटकरे यांनी लोकलमधील प्रवाशांशी विविध विषयांवर संवाद साधला. त्यांनी लोकलमधून प्रवास करणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींशीही संवाद साधत विचारपूस केली. तसेच लोकलच्या याच डब्यातून प्रवास करणारे व्यापारी, नोकरदार, वृद्ध नागरिक यांच्याशी देखील चर्चा करत त्यांचीही विचारपूस केली. प्रवाशांना महिला व बालविकास मंत्री तटकरे या मुंबई लोकलने प्रवास करत आहे हे कळताच छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे प्रवाशांनी कुतूहलापोटी गर्दी केली होती. प्रतिनिधी Anubhav Bhagwat, news today twenty four, Mumbai.